श्री गुरुदेव संस्कार वर्गाने संत gadgebaba यांची जयंती आगळा वेगळा उपक्रम राबवून समाजाला स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. श्री गुरुदेव संस्कार वर्ग प्रमुख ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी विद्यार्थ्यांवर श्रमसंस्कार व्हावे म्हणून गाडगे महाराज जयंतीनिमित्त परिसरातील कचरा स्वच्छ करून प्रभात फेरीच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. शाळा मंदिरे नीट करा, स्वच्छ करा, स्वच्छ करा गाव आपले असा संदेश देण्यात आला. संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन स्वच्छता दूत जयश्री गंधे, नलू व्यवहारे, सिद्धांत तावडे, उषा भीमती यांच्या हस्ते फोटोचे पूजन करण्यात आले. सोबतच शिक्षक महेश धांदे, हर्षल गावंडे, अंकुश डुकरे, मयुष बालपांडे व हनुमंत ठाकरे उपस्थित होते. स्वच्छता प्रभात फेरी यांचे प्राचार्य मोहम्मद उज्जैनवाला यांनी स्वागत करून विद्यार्थ्यांना संत गाडगे महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रभात फेरीला स्वच्छता दूत माला निमजे, माधुरी भोयर, सीमा गावंडे, संगीता धवने, कांता उके, सुवर्णा चौधरी प्रामुख्याने उपस्थित होते. मुलांनी हातामध्ये खराटे व कचराकुंडी घेऊन रस्त्यावर असणारी घाण साफ करून कचरा स्वच्छ करून गीताच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश दिला. ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी संत गाडगे महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकताना आपल्या भाषणातून ते म्हणाले, संत gadgebaba एकही वर्ग शिकलेले नव्हते, तरी त्यांचे नाव आज अमरावती जिल्ह्यातील अमरावती विद्यापीठाला आहे, कारण त्यांनी समाजाची सेवा केली. सेवा परमोधर्म, आपल्या हातून अशीच सेवा घडावी. संत गाडगेबाबांची दशसूत्री आहे त्याप्रमाणे आपले जीवन असावं, यासाठी संत गाडगे महाराज यांच्या छोट्या छोट्या बोधकथा सांगून बालमनावर चांगले संस्कार व्हावे यासाठी पशुहत्या करू नये, चोरी करू नये, आपलं घर स्वच्छ ठेवावे, झाडे लावावी व अशासारख्या अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. कार्यक्रमाचा शेवट गेले सांगून gadgebaba या गीताने ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे यांनी केला. कार्यक्रमाच्या शेवटी जयघोष देण्यात आला. स्वच्छतेचा संदेश देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.